सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरातील सातपूर परिसरातील शिवजयंती उत्सव परिसरातील एक आदर्श शिवजयंती म्हणून ओळखली जाते. गेल्या 7 वर्षांपासून सातपूर येथे शिवजयंती ही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने एक गाव एक जयंती उत्सव हा साजरा केला जातोय. शिवजयंतीच्या निमित्तानं सातपूर भागातून शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं पारंपरिक वेशभूषेत छोटे मावळे त्याचबरोबर शिवभक्त सहभागी झाले होते. Maharashtra राज्याचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर शिवजयंती उत्सव समिती पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सातपूर भागातील सर्व शिवरायांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आलं.
अरे तुमचं आमचं नातं काय? आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी प्रभात फेरी काढून सर्व वातावरण हे शिवमय झाल्याचं पाहायला मिळालं. सातपूर या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं राबवण्यात आलेल्या एकूण कार्यक्रमांविषयी सातपूर शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख यांनी आपले मनोगत माध्यमांसमोर व्यक्त केले.
जय जिजाऊ, जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे सातपूर शिवजन्मोत्सव समितीने यावर्षी पण शिवजन्मोत्सव समितीचे आयोजन करून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केले होते. आज प्रभात फेरी काढून, शिवप्रभात फेरी काढून आपण परिसरातील सर्व शाळेतील मुलांना घेऊन ही प्रभात फेरी संपन्न करण्यात आली. फेरीमध्ये आपण सर्व महापुरुषांचे पुतळे त्यांना पुष्पहार
अर्पण करत.
अर्पण करून प्रभात फेरी आपण सातपूर येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत संपवली. माझी आपल्यांना सर्वांना विनंती आहे की जिल्ह्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम नाही आहे. आज जो शिवगाथा नावाचा जो कार्यक्रम आहे पुण्याचा, 110 कलाकार त्यात सहभागी आहेत आणि Nashik जिल्ह्यामध्ये एवढा मोठा कार्यक्रम नाही आहे आणि तो कार्यक्रम आज आपण आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी आपल्या सहकुटुंब सहपरिवारांनी हा कार्यक्रम बघायला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवाच वाढवा, पण ह्या कार्यक्रमाद्वारे शिवाजी महाराजांच्या जीवनापासून तर लास्टपर्यंत पूर्ण नाट्य आपण त्यात हे कलाकार प्रदर्शित करणार आहेत. त्याच्यामुळं हे कार्यक्रम बघितल्यामुळं निश्चित मुलांवर वेगळे संस्कार पडतील आणि शिवकार्य शिवाजी महाराज काय होते हे या नाटकातून आपल्यांना दर्शवलं जाईल. तरी आपला सर्वांस विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे. जय जिजाऊ, जय शिवराय.
गेल्या जवळपास महिनाभरापासून सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंती सोहळ्याची जय्यत तयारी केली होती. त्याच अनुषंगाने वेगवेगळे कार्यक्रम देखील शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला पार पडले. त्यासोबतच संपूर्ण सातपूर परिसरातून सर्व शिवभक्तांनी प्रभात फेरी काढत अश्वांवर बसलेला बाल मावळा हा देखील या फेरीमध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. दरम्यान भव्य दिव्य अशी शिवजयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. जवळपास हजारो सातपूरवासियांनी या सोहळ्याला उपस्थिती लावली. सातपूर शिवजयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी गेल्या अनेक दिवसांपासून या उत्सव सोहळ्याची तयारी करत होते. त्याच अनुषंगानं मोठ्या उत्साहात ही शिवजयंती एक आदर्श शिवजयंती म्हणून ओळख असलेली शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने प्रभात फेरी संपन्न झाली. पारंपरिक वेशभूषा आणि बाल मावळे या प्रभात फेरीमध्ये सहभागी झाले होते. सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन देखील करण्यात आलं. सायंकाळी सातपूर शिवजयंती उत्सव समितीचा भव्य दिव्य असा सोहळा संपन्न झाला. त्यासोबत सातपूर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने प्रभात फेरी देखील या ठिकाणी काढण्यात आली होती. सायंकाळी सातपूर शिवजयंती उत्सव समितीचा भव्य दिव्य सोहळा संपन्न करत यावेळी एक आदर्श शिवजयंती म्हणून ओळख असलेल्या सातपूर शिवजयंतीसाठी मोठ्या प्रमाणात सर्व सातपूरवासियांनी परिश्रम घेतल्याचं देखील पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.